नाशिकची उमेदवारी उद्या जाहीर होईल, नाव कुणाचेही येऊ द्या, आम्ही सगळे मिळून काम करू, गिरीश महाजन. एकीकडे महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाने सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली आहे. राजाभाऊ वाजे यांच्याकडून नाशिकमध्ये जोरदार प्रचार केला जात आहे. मात्र महायुतीत अजून नाशिकच्या जागेचा तिढा कायम आहे. महायुतीमधून नाशिकच्या जागेसाठी रोज नवनवीन इच्छुकांची नावे पुढे येत आहेत. आता अचानक भाजप नेते गिरीश महाजन हे नाशिक तडकाफडकी नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. नाशिकच्या जागेवर महायुतीच्या तीनही पक्षांनी दावा केला आहे. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी पुन्हा एकदा उमेदवारी मिळवण्यासाठी जोर लावला आहे. तर राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री छगन भुजबळ हे देखील नाशिकमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र त्यांनी काही दिवसांपूर्वी अचानक निवडणुकीमधून माघार घेतली. तर भाजपकडून दिनकर पाटील हे इच्छुक आहेत. त्यातच काल शांतिगिरी महाराजांची शिवसेना शिंदे गटाकडून अर्ज दाखल केलेला आहे. यामुळे महायुतीत मोठी खळबळ उडालेली आहे. यानंतर भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन हे अचानक नाशिक दौऱ्यावर आल्याने चर्चांना उधाण आलेलं आहे.
महायुतीची बैठक आताच नाशिकच्या भाजप कार्यालयामध्ये या ठिकाणी झालेली आहे, खरं आहे. पण या बाबतीमध्ये उमेदवार कोण, त्याचं नाव काय, ही चर्चा इथे झालेली नाही आणि तिथे होणारही नाही. माननीय मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आमचे माननीय देवेंद्रजी आहेत, माननीय अजितदादा आहेत, माननीय बावनकुळे साहेब आहेत, ते ज्या बाबतीमध्ये निर्णय या ठिकाणी करतायत आणि इथे होत असेल तर मग वरतून हायकमांडकडून तो निर्णय आमच्या पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यांच्याशी चर्चा करून ते या ठिकाणी निर्णय घेतील. मला वाटतं आजही मुंबईतले वगैरे सगळे निर्णय झालेले आहेत. आज किंवा उद्यापर्यंत नाशिकच्या जागेचा निर्णय हाही या ठिकाणी अपेक्षित आहे. पण आज आम्ही सगळे पक्षीय नेते पदाधिकारी या ठिकाणी बसलो होतो आणि यातून पुढची रणनीती कशी राहील, म्हणजे परवा आम्हाला फॉर्म भरायचा आहे, तीन तारीख शेवटची आहे, उद्याची सुटी एक मेची, म्हणजे दोन दिवस आता फॉर्म भरायला राहिलेले आहेत. त्यामुळे नाव जरी जाहीर झालं नसलं, पक्ष जरी जाहीर झाला नसला तरी आम्ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे, सगळी तयारी केलेली आहे. म्हणजे अगदी तो रथ सजवण्यापासून असेल, झेंड्यांपासून असेल, पाण्याच्या व्यवस्थेपासून असेल, लोक कसे येतील जास्तीत जास्त मोठ्या संख्येत, ती सगळी रचना आम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा आम्ही या ठिकाणी केलेली आहे. अतिशय मोठ्या संख्येमध्ये दिंडोरी आणि नाशिक या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून कार्यकर्ते, मला वाटतं खूप रेकॉर्ड ब्रेक गर्दी ही दोन तारखेला नाशिक शहरामध्ये त्या ठिकाणी होईल आणि आम्ही अतिशय वाजत गाजत उत्साहामध्ये आम्ही हा फॉर्म त्या ठिकाणी भरू.
उमेदवारी अर्ज उमेदवारी जर समजा आधी घोषित झाली असती तर थोडासा वेळ मिळाला असता वातावरण निर्मितीला असं वाटतंय.
नाही, ठीक आहे, थोडा उशीर झालेला आहे, पण त्यामुळे काही फरक पडेल असं नाही आहे. आमच्याकडे संघटनात्मक काम अतिशय उत्कृष्ट आहे, आपल्याला माहिती आहे. आम्ही एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये पंचवीस पंचवीस हजार कार्यकर्त्यांची टीम आमची तयार आहे. म्हणजे अगदी पन्ना प्रमुखापासून, ग्रुप प्रमुखापासून, वॉरियर असेल, सुपर वॉरियर असेल, वेगवेगळ्या आघाडीचे प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत, सगळी पंचवीस पंचवीस हजार कार्यकर्त्यांची टीम आमच्याकडे एका फोनवर त्या ठिकाणी तयार असते. त्यामुळे आता आमची तयारी नाही का नाव कोणाचं होईल, नावाला आमच्याकडे काही महत्त्व नाही, नाव कोणाचंही येऊ द्या, पण आम्ही सगळे महायुतीचं काम करणार आहोत. पक्ष कुठलाही आला, नाव कोणाचं उमेदवारचं आलं तरी आमचं शेवटी अंतिम हेतू जो आहे उद्याच्या हे निवडणूक जिंकणं आहे. गेल्या वेळेपेक्षा सुद्धा दोन्ही मतदारसंघामध्ये नाशिक आणि दिंडोरीमध्ये आम्ही अधिक मताधिक्य या ठिकाणी घेऊ आणि दोन्ही जागा निवडून आणून आम्ही दिल्लीला पाठवू. मोदीजींना जे चारशे पारचं आमचं स्वप्न दाखवलेलं आहे, बघितलेलं आहे आम्ही सगळ्यांनी, ते आम्हाला पूर्ण करायचं आहे. त्यासाठी आमची सगळी ही
भाऊ तुम्हाला
तुम्ही इथून छगन भुजबळांची भेट घेण्यासाठी जाणार आहात, काय नेमकं चर्चेचा विषय?
रचना चाललेली आहे. आणि भुजबळ साहेब आमचे महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत. आज मी शहरामध्ये आलेलो आहे, इतर आमदारांना मी त्या ठिकाणी भेटतोय आणि म्हणून भुजबळ साहेबांना मी भेटणार आहे त्यांच्याशी या संदर्भामध्ये, कारण नाशिक आणि त्यांचं फार जुनं नातं आहे, त्यांना अगदी खडानखडा माहिती नाशिक शहराची, नाशिक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती त्याची जाण त्यांना आहे आणि म्हणून त्यांच्याशी या संदर्भामध्ये मी चर्चा करणार.
भाऊ, एक वादाचा
भाऊ तुम्हाला भाजप.
आपण आपण आता बोलताना आपण आता बोलताना मध्ये.
नवीन मुद्दा समोर आलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.